रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीत. मित्रांनो, आपण ही समोरची बैलजोडी बघू शकता, एकदम छान आणि सुंदर आहे. शेतकऱ्यांची आहे, त्यांचे पाय बघा मित्रांनो, ठीक आहे. खुरा बघा एकदम छान आहे आणि शेल पण एक सारखं आहे मित्रांनो. किती दात आहेत दादा?
करतात.
ओ दादा, दात दाखवा बरं.
एक नंबर अशी चालती नाव तले बी सारखीच केलं दोन्ही बी लावा लिहू ना दोन्ही सगळ्याकडे झोपून घ्यायचे.
करदात आहेत ना, तो पण दाखव. कुठले आहेत दादा आपण?
कुराड.
हां, मोबाईल नंबर आहे सांगा बरं.
कुराड कुराड. हो. 9579.
थांबा, मोठ्यानं बोला थोडंसं.
ते तिकडे.
मोबाईल नंबर आहे दादा आपला?
9975.
आहे ना.
हा, समाधान बोरसे, जानराव बोरसे, कुराड.
काय नाव आहे दादा आपला? समाधान जानराव. कुठले आहे आपण? कुराड शेतकरी दादा ना ही बैलजोडी आहे, ठीक आहे. एकदम छान आहे, एक रिंगी एक शिंगी, शेलं पण एकदम छान आहे. त्यांचे पाय बघा, ठीक आहे. काय काय किंमत आहे दादा बैलांची?
त्यांचे 1,20,000.
या साईडला आहे बरोबर. काय किंमत आहे दादा बैलांची?
1,20,000.
1,20,000. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल का?
मग होऊन जाईल ना.
बरं, बोलीबंधन कशी बैलजोडीची?
मारक्याने बशा पड्या
मार्के भाषा, ठीक आहे.
पड्या दोन्ही खांद्या झोपून देऊ.
असं आहे का?
हो.
ठीक आहे, चालेल. एक राऊंड मारतो दादा.
मोड.
हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम छान बैलजोडी आहे.
हो हो.
शेतकरी दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, 20/7/2025 या तारखेचा बैल बाजार आहे शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. संपर्क करण्यास काही अडचण नाही आहे. बैलजोडी कधी राहिली तर मोबाईल नंबरवर होऊन जाईल. बघू शकतात मित्रांनो, एकदम छान आणि सुंदर बैलजोडी आहे. हे बघा, पाय अजून एक वेळेस दाखवतो मित्रांनो, एकदम छान आहे. हे बघा ना, सर्व हातपाय चांगले आहेत मित्रांनो. खुरा पण एकदम वाटीसारखे आहेत, पत्री वगैरे काही लागणार नाही. आणि शेलं म्हणजे शेल आहे. हे बघा, एक सारखं शेल आहे, दोघी साईड चालतं मित्रांनो हे बैला. सर्व जबाबदारी राहील शेतकरी दादांची. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्टवर काय आहे शेतकरी दादा आणि तुम्ही बोलचाल वगैरे काय ते करू शकता. हे बघा, जाऊ दे पुढे.
आता व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू तरी आपण बोलीबंधन काय होते, कशी होते.
पैसा कर राहता पहिले खोटे खोटा होऊन जातो.
ठीक आहे.
ते आपल्या वस्तू गॅरंटी.
मग नाही, काही विषय नाही.
मागात का तुम्ही? बोला.
1,20,000 सांगा त्यांना.
बोला तुम्ही.
बोला काका, तुम्ही बोला ना.
टाइम नाही, मग तुम्ही टाइम दे की बोल द्या.
टाइम दे का तुम्ही सांगा ना दादा.
तुम्ही बोल जरा दादा, टाइम नाही.
61,000.
असं
हा.
मागा मागे.
61,000.
1.15 द्या.
बघू शेतकरी मित्रांनो, आता
दोन
नेमन सांगा ना 61.
व्यवहार बोलीबंधन कसं होतं. ही समोरची बैलजोडी आहे. ठीक आहे. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, कारण की बोलीबंधन करताना 10-5चा विषय नसतो आणि बैलजोडी घेत असताना मित्रांनो कमीत कमी 10 बैलजोड्या बघण्याची क्षमता ठेवा, कारण की एक बैलजोडी फसवणूक नको व्हायला पाहिजे.
हा, 20 20
ठीक आहे.
हिशोबाने बोला.
आता पाहू तरी आपण.
असं बोला, जास्त बी मजा पाहिजे करू नका. डायरेक्ट शब्द धनावरची मजा करा ना.
नाही, माझ्या पैसा विषय नाही. तुम्हीच सांगा नेमन फिरून, टाइम पाहून सांगा.
तुम्हीच सांगा नेमन, तुम्ही सांगा. टाइम चांगला होता, टाइम 1,35,000 1,40,000 होते मग त्यांचे.
धन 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 धनावर बी सोनं बी गटबळ होत काही बरोबर आहे कधी सोनं बी गटबळ होतं त्याच्यात काय.
हा, मग होता ना, होता ना, होता ना, मी सांगू ना तुम्हाला.
मग
बोला बोला ना.
होता ना.
ठीक आहे, 71,000.
1.10 घेऊन घ्या.
नाही, तुम्ही आज दोन न चार काही उतरू नका, देणं व्यवहार पण बोला.
तुम्हीच सांगा दादा.
यावर पहिले बी उभं ना दादा, पहिले बी कुठे त्याला सांगू.
नाही हो, सांगून टाका. नाही बैला आपलं बी काही म्हणणं नाही.
चांगलं दिलं आपण त्याला.
हा भैया, गाडी
पाण्याला बी एकदम सुपर आहे, डायरेक्ट कशी बी आखडून घ्यायची डायरेक्ट.
दादाच्या
आपण दिवसभर अशी काळी लावली ना दादा.
बोला होता. नाही, तो तर काही विषय नाही.
हा, त्याची काही जबाबदारी नाही सगळी काही बी.
बोला. पैसे आम्ही नाही, पैसे बापू बोलतील तुम्हाला, काही विषय नाही.
अरे पैशाचं काही ताण नाही हो, पैशाचं काही ताण नाही.
दादा, पैशाचा विषय केला का दादा त्यानं सांगलं तर
नाही नाही नाही. पैसा ना विषय खतम कर देणार आपण.
हा ना, पैशाचा विषय काय.
दादा तुम्हाला पैसे बोलले बी नाही.
हा ना, जाऊ द्या पैसे.
थोडा.
हा या.